आरोपी badne आणि bankar पोलिसांसमोर हजर राहणे संशयास्पद आहे असं sushma andhareंकडून तपासावर प्रश्न उपस्थित झाले. फलटण येथील रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी तळहातावर नोट लिहित आत्महत्या केली. PSI Gopal Badne आणि bankar या दोन व्यक्तींचं नाव संपदा मुंडे यांनी त्या नोटमध्ये लिहिलं होतं. हेच नाही तर आपल्यावर 4 वेळा अत्याचार केल्याचा उल्लेख तिने केला होता. तिने लिहिलेल्या तक्रार अर्जात खासदार आणि त्याचे PA यांनी दबाव आणल्याचं तिने लिहिलं होतं. यावरून ठाकरेंचे अंबादास दानवे आणि राष्ट्रवादीचे मेहबूब शेख यांनी माजी खासदार रणजित सिंह निंबाळकरांवर अनेक गंभीर आरोप केलेले. संपदा मुंडे प्रकरणात Shivsena उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare यांनी पत्रकार परिषद घेत मोठे खुलासे केलेत.
किंवा तपास योग्य दिशेने नेऊच नये यासाठी एका अर्थाने अलिखित असे संकेत देण्याचा प्रयत्न काल भर सभेतून देवेंद्र फडणवीसांनी केला, जो अत्यंत आक्षेपार्ह आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची आतापर्यंतची जर मोडस ऑपरेंडसी बघितली तर ते कायम police स्टेशनला हाताशी धरतात आणि वेगवेगळे गुन्हे दाखल करून समोरच्या माणसाचं जगणं हराम करून टाकतात. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचंच नाव घेत कलानी, आमदार कलानी यांचा स्वीय सहाय्यक नंदकुमार ननावरे आणि त्यांची बायको यांनी व्हिडिओ अपलोड करून आत्महत्या केली, मात्र त्या प्रकरणात पुढे काहीच झालं नाही. या प्रकरणी त्याचा भाऊ धनंजय ननावरे यांनी अक्षरशः स्वतःच्या हाताची बोटं कापून देवेंद्र फडणवीसांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, पण फडणवीसांनी तेव्हाही या प्रकरणामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांची बाजू घेतली. अगवणे प्रकरणामध्ये अगवणेंच्या दोन पोरी सेम संपदा मुंडेच्या वाटेवर चालण्याचा त्यांनी प्रयत्न केला की अक्षरशः रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या जाचाला कंटाळून शेवटी या दोन पोरींनी आत्महत्येचा प्रयत्न केला. त्याचा अख्खं मेडिकल लिटरेचर सोबत आहे आणि त्याचे सगळे पेपर्स आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये संपदा मुंडेची बहीण सांगते की हे हस्ताक्षर संपदाचं नाही. जी मुलगी चार पानी पत्र लिहिते आपल्या हस्ताक्षरात, ती मुलगी हातावर फक्त दोन ओळी कशा काय लिहू शकेल? एक. दुसरं, जर ते हस्ताक्षर तिचं नाही तर कुणाचं आहे? PI Jaypatre आणि पाटील यांना चौकशीच्या कक्षेत घेणं गरजेचं आहे, कारण तू बीडची आहेस आणि बीड हा गुन्हेगारांचा जिल्हा आहे. तू कितीही ओरडलीस बोललीस तरी तुझं कुणीही लक्षात घेणार नाही, तुला कुणीही मदत करणार नाही. हे वारंवार तिला सांगून तिला मॉरली डिस्करेज करण्याचा प्रयत्न, तिला डिमॉरलाइज करण्याचा प्रयत्न जायपात्रे आणि पाटलांनी केला. सबब त्यांना चौकशीच्या कक्षेत घेण्याची गरज आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे प्रत्येक वेळेला आपल्या कारखान्यातल्या मजुरांवरती वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे पोलिसांना हाताशी धरून टाकत होते. त्याच्यात तब्बल 277 FIR मी आज पत्रकार परिषदेमध्ये दाखवलेले आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी police स्टेशनचा काय पद्धतीने गैरवापर केला? जर संपदा मुंडेंचं स्वतःच भलेही ते किरायाचं असेल, हे किरायाचं घर जर फलटणमध्ये असेल तर ती रात्री 1 वाजता हॉटेल मधुदीपमध्ये कशासाठी गेली? हॉटेल मधुदीपमध्ये एकट्या मुलीला रूम कसा काय मिळाला? हॉटेल मधुदीप हे योगायोगाने रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्याच कार्यकर्त्याचं कसं काय? रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा हा कार्यकर्ता भोसले ज्या दिलीप भोसलेला कदाचित तो आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असू शकतो, त्याच्याच हॉटेलमध्ये ही डेड बॉडी कशी सापडते? तिचं कुटुंबीय येण्याच्या आधी तिची डेड बॉडी पोस्टमार्टमसाठी का हलवली गेली? अनेक प्रश्न आहेत. आमचा SIT सुद्धा नको. माननीय उच्च न्यायालयाने याच्यामध्ये उच्चस्तरीय समिती नेमावी, चौकशी करावी. चौकशीच्या कक्षेत जी 5 नावं मी घेतलं, 15 नावं मी घेतलेली आहेत, त्या 15 मधलं एक प्रमुख नाव मी पुन्हा पुन्हा सांगते, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना चौकशीच्या कक्षेत आणण्याची गरज आहे.
अक्षरशः जे फलटणमध्ये ही घटना घडली ते फलटण शंभू राजेंचा आजोळ आहे, शिवाजी महाराजांची ती सासरवाडी आहे. त्या फलटणमध्ये अशी दुर्दैवी घटना घडते आणि एवढ्या वाईट पद्धतीनं तुम्ही फक्त परळी बदनाम केली. परळीपेक्षा जर एखाद्या कारखान्याचं वसुली सेंटर police स्टेशन होत असेल आणि खासदार रणजितसिंह निंबाळकराचे घरगडी असल्यासारखे जर police काम करीत असतील आणि फिटनेस सर्टिफिकेट म्हणजे 250 बीपी झाला तरी तुम्ही फिटनेस सर्टिफिकेट द्या, हा जर डॉक्टरांच्यावर दबाव आणला जात असेल तर मला वाटतं हे परळीला लाजवेल असं कृत्य हे झालेलं आहे आणि हे सगळे मुख्यमंत्र्याच्या जवळचे आहेत. मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतो, फलटण, दहिवडी, त्याच्या पलीकडे जर तुम्ही गेले तर म्हसवड, हे जे police स्टेशन आहेत ना, हे सगळे मुख्यमंत्र्याच्या लाडक्या कार्यकर्त्याचे police स्टेशन आहेत ना, हे घरगड्यासारखे काम करतायत. अनेक खोटे गुन्हे अॅट्रॉसिटी सारखे पत्रकारावर, जो ह्यांच्या विरोधात बोलल, जे अधिकारी कर्मचारी ह्यांचं ऐकणार नाही, नियमाप्रमाणे काम करील, त्याला मानसिक त्रास द्यायचा, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करायचे, त्याला जेलमध्ये घालायचा. हा एकमेव कार्यक्रम फलटण police स्टेशन, लगतचं Mhaswad police station, Dahiwadi police station, ह्या police स्टेशनमध्ये सर्रास चालतंय. माझी पत्रकाराला विनंती आहे की तुम्ही थोडं जाऊन जर बघितलं तर कशा पद्धतीने खोटे गुन्हे या ठिकाणी दाखल होत आहेत आणि मुख्यमंत्र्याच्या जवळचे जे नेते मंडळी आहेत, आमदार, खासदार, मंत्री आहेत, ते घरगड्यासारखे पोलिसाचा कसा वापर करायला लागलेत, हे दुर्दैवी तुम्हाला चित्र बघायला भेटेल. आणि ह्या दुर्दैवी जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी खरं तर आता घ्यायला पाहिजे, कारण त्यांच्या नेत्यांच्यामुळे आमच्या संपदाचा आज खून झालेला आहे. ही आत्महत्या नाही तर ही हत्या आहे. तुम्ही याच्यावर नुसतं आत्महत्येला प्रवृत्त केलं म्हणून 306 दाखल करू नका, 302चा गुन्हा दाखल करा, कारण तिला आत्महत्या करायला प्रवृत्त केलं पेक्षा तिने जीवच सोडला पाहिजे. ही तिची जी जॉब आहे, हा सुसाईड नोट तुम्ही ग्राह्य धरला पाहिजे.
विरोधकांनी निंबाळकरांवर आरोप केले असून फडणवीसांनी काल फलटणमधील कार्यक्रमात निंबाळकरांच्या पाठीशी ठाम उभे असल्याचं सांगितलं होतं.
खरं म्हणजे या ठिकाणी येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न देखील झाला. कधी कधी काही गोष्टी दुर्दैवी असतात. परवा आमची एक लहान बहीण डॉक्टर संपदा मुंडे यांचा अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला. त्या आमच्या भगिनीने आत्महत्या केली. आत्महत्या करताना त्याचं कारण देखील आपल्या हातावर लिहून ठेवलं. पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक देखील केली. त्यातलं जवळपास सगळं सत्य हे बाहेर येत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आमच्या या लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हा देखील निर्णय आम्ही घेतला. अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं, सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे, एवढीशी जरी शंका असती प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो. अशा बाबतीमध्ये मी पक्ष पाहत नाही, व्यक्ती पाहत नाही, राजकारण पाहत नाही. जिथे माझ्या लहान भगिनीचा विषय आहे तिथे कुठलंही कॉम्प्रोमाइज मी करत नाही. पण त्याच वेळी अशा प्रकारे जसं सचिन दादांनी मगाशी सांगितलं, प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं राजकारण कोणी करत असेल आणि प्रत्येक गोष्टीत केवळ राजकीय भूमिका ही घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर तेही सहन करणाऱ्यांपैकी मी नाही.